केंद्र सरकारच्या संसदीय कामकाज समितीच्या बैठकीला सुरुवात झाली. संसदेचं विशेष अधिवेशन बोलवण्यासंदर्भात या बैठकीमध्ये निर्णय होणार आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर विशेष अधिवेशनाची मागणी या दरम्यान करण्यात आली आहे. राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगेंनी पत्राद्वारे विशेष अधिवेशनाची मागणी केली आहे. संसदेच्या विशेष अधिवेशनाबाबत आज निर्णयाची शक्यता आहे. आज या संदर्भात काय निर्णय घेतला जातो हे पाहणं महत्त्वाचं आहे. राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे यांनी पत्राद्वारे खरं तर विशेष अधिवेशन बोलवावे अशी मागणी केली होती. आता त्या मागणीच्या पत्रासंदर्भात दखल घेऊन आगामी काळात काय निर्णय घेतला जातो हे पाहणं महत्त्वाचं आहे. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी शिवाजी काळे राजधानी दिल्लीमधून आपल्यासोबत जोडलेत. शिवाजी, आपण पाहतोय की खरं तर पहलगामचा हल्ला झाला, त्यानंतर घडामोडींना वेग आलं आणि आपण आता जसं पाहतोय की काँग्रेसच्या नेत्यांनी विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी केली. या संदर्भात आज महत्त्वाची बैठक आहे. काय घडू शकतं आज दिवसभरात?
कारण आज जर पाहिलं तर बैठका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 7 जन लोककल्याण मार्गावरती आहेत, मात्र हृदयाचे ठोके तिकडे पाकिस्तानचे वाढल्याचे पाहायला मिळतात. आज सकाळपासून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या घरी महत्त्वाच्या बैठका सुरू झाल्या आहेत. कॅबिनेट सिक्युरिटी ऑफ काउन्सिल म्हणजे भारताच्या सुरक्षेच्या संदर्भामध्ये जी सर्वोच्च समिती आहे त्या समितीची सकाळी 11 वाजता साधारण 15 ते 20 मिनिटं बैठक झाली. या बैठकीमध्ये वेळ जर आपण लक्षात घेतला कारण तर एक बाब लक्षात येते, ते म्हणजे सगळं काही ठरलेलं आहे, त्यामुळं फक्त शिक्कामोर्तब जे आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरक्षा यंत्रणांना आणि कॅबिनेट सिक्युरिटी ऑफ काउन्सिलनं त्याच्यावरती दिलेलं आहे. त्याच्यानंतर जर बैठक होती, एक बैठक बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना जेव्हा पदावरून त्यांना काढण्यात आलं तेव्हा त्यांना हकलण्यात आलं, तेव्हा एक बैठक झाली होती. त्यानंतर पहलगाम हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे परदेश दौऱ्यावर ते आले त्यावेळेस एक बैठक झाली. आज ही तिसरी बैठक होती. या बैठकीमध्ये जे तिन्ही दलाला आदेश दिलेले आहेत, तुम्हाला जी सूट आहे त्यांनी केलेल्या योजनांवरती शिक्कामोर्तब करण्यात आलेले आहे. त्यानंतरची जी बैठक होती ती संसदीय कामकाज समितीच्या याची बैठक होत आहे. त्या बैठकीमध्ये सध्याची देशातील राजकीय स्थिती आणि विरोधी पक्षाने ज्या सर्व संसदेच्या अधिवेशनाची मागणी केली आहे त्यावरती साधक बाधक चर्चा आणि या संदर्भात निर्णय घेण्यात येईल. तिसरी आणखी एक महत्त्वाची बैठक आहे ती म्हणजे कॅबिनेट बैठक जी नेहमी होत असते. त्या बैठकीच्या संदर्भात देखील अद्यापपर्यंत अपडेट आले नाही, पण ती देखील बैठक आज आहे. आणि एक चौथी बैठक आहे करण, ती म्हणजे देशाच्या आर्थिक बाबतीमध्ये असते. त्या बैठकीमध्ये देशाच्या अर्थमंत्री असतात, त्याचबरोबर देशातील इतर जे एनडीएतील घटक पक्ष आहे त्यांचा समावेश आहे, नितीन गडकरी आहेत, अमित शहा आहेत, अशा सदस्यांचा समावेश आहे. तर एकंदरीत जर पाहिलं तर आज 4 बैठका होतात. या चारही बैठकांमध्ये भारताच्या राजकीय, आर्थिक, त्यानंतर जेव्हा पाकिस्तानवरती आपण काही हल्ला करू किंवा काहीतरी आपण भारताच्या जे जे पाकिस्तानने दहशतवादी हल्ला केला त्याला प्रत्युत्तर देऊ. त्यानंतर भारताची अंतर्गत सुरक्षा कशी असेल याबद्दल चर्चा होईल. आर्थिक बाबीवरती भारतावरती काही संकट जर आलं तर भारत त्याच्या संदर्भात काय भूमिका घेईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती भारताने भारताचे जे मित्र राष्ट्र आहे त्यांच्याशी संपर्क साधलेला आहे. जे 20 G20 राष्ट्र आहेत त्यांनाही या हल्ल्याच्या संदर्भात माहिती दिलेली आहे. अँटोनियो गुटेरेस हे जे आंतरराष्ट्रीय संस्थेचे अध्यक्ष आहेत त्यांनी दोन्ही देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांशी बातचीत केली आहे आणि भारताने आपला पवित्रा जो आहे तो निश्चितपणे जगाला सांगितलेला आहे आणि जगाला सांगितलेला आहे तुम्ही कोणाच्या बाजूने आहात, दहशतवादाच्या बाजूने आहात की दहशतवादाच्या विरोधात आहात.
अगदी
तर या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती भारत नक्की काय विचार करतोय, भारताने जी
नक्कीच नक्कीच शिवाजी, खरं तर आज दिवसभरात या बैठकांसंदर्भात काय घडामोडी घडतात वेळोवेळी ताजे अपडेट तुझ्याकडून घेत राहू. तुर्तास खूप खूप धन्यवाद.